शहाजीराजे आणि छत्रपती शिवाजी महाराज पितापुत्र यांची ऐतिहासिक जेजुरीगड येथील भेट सन 1662. सन 1662ची घटना. बँगलोरमध्ये शहाजीराजे असताना त्यांच्या मनामध्ये असा प्रश्न निर्माण झाला की आपला पुत्र शिवाजी हा स्वराज्य निर्माण करत आहे. अफजल खानाचा वध केला, सिद्धी जोहारच्या पन्हाळ्याचे किल्ल्याचे वेढ्यातून सुखरूप सुटले. अशा या पराक्रमी पुत्राची भेट घेण्याची त्यांच्या मनाला आतुरता निर्माण झाली. म्हणून शहाजीराजे यांनी आदिलशाही दरबारामध्ये अर्ज करण्याचे ठरवले. कुलदेवतेला नवस बोललो होतो तो फेडण्यासाठी आम्हाला महाराष्ट्रात गेलं पाहिजे, असा अर्ज शहाजीराजे यांनी विजापूरच्या आदिलशाहीच्या दरबारात केला. विजापूरच्या दरबाराने त्यांचा अर्ज मंजूर केला. परंतु शहाजी राजानं असे फरमान काढले की तुम्ही स्वदेशी महाराष्ट्रात जात आहात, परंतु तुमचा पुत्र आदिलशाहीच्या विरोधात काम करत असून त्याने आदिलशाहीचे किल्ले ताब्यात घेतले आहेत. त्यास युक्ती प्रयुक्तीने विजापूरला घेऊन यावे आणि इथे आदिलशहाकडे नोकरी करावी. त्यावर माझा पुत्र माझ्या ऐकण्यात नाही, तरीही त्याची भेट घेऊन त्यास सर्वतोपरी समजावून सांगेन, असे वचन शहाजी राजांनी आदिलशाही दरबाराला पत्र पाठवून दिले. त्यानंतर आपली दुसरी पत्नी तुकाबाई व पुत्र व्यंकोजी राजे यांना घेऊन शहाजीराजे तुळजापूरला भवानीच्या दर्शनासाठी आले. भवानी मातेचं दर्शन घेऊन कुलदैवत असलेल्या शंभू महादेवाचं दर्शन घेण्यास शिखर शिंगणापूरला आले. त्यावेळी सदरची बातमी छत्रपती शिवरायांना समजली. त्या काळी अशा प्रकारची भेट ही पवित्र मंदिराच्या ठिकाणी होत असे. तेव्हा ब्राह्मणाच्या साक्षीने या पितापुत्रांची भेट जेजुरीला व्हावी असे ठरले. त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज शहाजीराजे जेजुरी गडाजवळ येण्याच्या अगोदर स्वतःच तिथे पोहोचले. या दोन पितापुत्रांची भेट जेजुरी गडाला झाली. छत्रपती शिवाजी महाराज यांनी आपले वडील शहाजीराजे यांच्या पायावर मस्तक ठेवून साष्टांग नमस्कार घातला. सर्वांच्या गाठीभेटी झाल्यावर सर्वजण राजगडावर गेले. या ठिकाणी आपल्या पराक्रमी पुत्राने कसे स्वराज्य निर्माण केले आहे शहाजी राजांनी डोळे भरून पाहिले. 2 महिने त्यांनी गडावर वास्तव्य केले आणि प्रेमभराने जिजाऊ मासाहेब छत्रपती shivaji maharaj यांचा निरोप घेऊन पन्हाळा मार्गे बंगलोरला रवाना झाले. पितापुत्रांची शेवटची भेट होती. त्यानंतर 2च वर्षांनी शहाजीराजे बंगलोरला अपघातात निधन पावले. या दोन्ही पितापुत्रांची भेट ही ऐतिहासिक अखेरची भेट ठरली.